नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेनं विश्वासार्हता जोपासली. सहकार महर्षी गणपतराव पाटील अथणी शाखेचा शुभारंभ, 4 कोटींच्या ठेवींचं संकलन. डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेनं ही विश्वासार्हता जोपासली. यामुळे बँकेच्या शाखेत वाढ होते. बँकेच्या 19व्या आणि कर्नाटक राज्यातील चौथ्या शाखेचा शुभारंभ करत असताना बँकेवर विश्वास ठेवून पहिल्याच दिवशी 4 कोटी रुपयांच्या ठेवींचं संकलन झालं. बँकेच्या माध्यमातून सभासद ग्राहकांना तत्काळ बँकिंग सेवा उपलब्ध होईल, असं प्रतिपादन डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेचे मार्गदर्शक संचालक सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी केलं. गुरुवारी अथणी येथे डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेच्या शाखेचा शुभारंभ करण्यात आला. परमपूज्य डॉक्टर महंत प्रभू महास्वामीजी विरक्त मठ शेगुणशी यांच्या हस्ते कर्नाटक राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, अथणीचे आमदार लक्ष्मण सवदी, कागवाडचे आमदार भरमगोंडा उर्फ राजू कागे, अथणीचे आमदार महेश कुमटोळी, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पराप्पा सवदी, ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट BL Patil, माजी आमदार पवार देसाई मंगसुळीकर, श्री दत्त साखर कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, कार्यकारी संचालक MV Patil, संचालक दरगू गावडे, बँकेचे chairman Suresh Patil, vice chairman Appaso Narute, माजी चेअरमन महेंद्र बागे, मुख्य व्यवस्थापक विनायक कदम, सह व्यवस्थापक राकेश दर्जे, सहाय्यक सहव्यवस्थापक मिलिंद जगदाळे यांच्यासह बँकेचे सर्व सल्लागार, अथणी शाखेचे शाखाधिकारी नितीन बमन्नावर, शेती अधिकारी श्रीशैल हेगांना, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक व उद्योगपती अशोकराव कोळेकर, दिग्विजय पवार देसाई, SK Butale, doctor MG Hanji, Vikram Pawar Desai, Shivanna Hanji, Prakash Patil, Babgonda Patil यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत अथणी शाखेचा शुभारंभ करण्यात आला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.